या इकडे पुढे या ना.
काही सरक नाही, इकडे सरक नाही.
ठीक, चला.
नमस्कार सर, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे विक्रमगड नगरपंचायत अंतर्गत जे कंत्राटी अ, कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू होतं, उपोषण चालू होतं, या संदर्भात आपण अ, सदिच्छा भेट दिलेली आहेत. या संदर्भात आपण काय बोलणार?
ही सदिच्छा भेट नाही, या आंदोलनाचं नेतृत्व आम्ही करतो. आमचे नेते ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब, आमचे नेते संतोषजी पवार, मी स्वतः अनिल जाधव आणि आमचे सर्व कामगार बंधू भगिनी, प्रदीर्घ पाठपुराव्यानंतर सुद्धा विक्रमगड नगर परिषदेत नगरपंचायतीमधील कामगार कर्मचाऱ्यांना किमान वेतनाप्रमाणे वेतन दिला जात नाहीये. गेल्या तीन चार महिन्यामध्ये पगार दिला नाही. या मागण्यांना घेऊन आम्ही आज बेमुदत उपोषणाची सुरुवात केली होती. योगायोगानं आज कामगार उपायुक्त महाले साहेब यांच्याकडे आज या संबंधित चर्चा होती, तारीख होती. तिथे या नगरपंचायतीचे मुख्याधिकारी साबळे साहेब आणि युनियनचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्यपूर्ण वातावरणामध्ये चर्चा झाली आणि या चर्चेमधून हा जो बेमुदत आंदोलन जे उपोषणाचा हत्यार आम्ही उपसलो होतो त्यामधून या कर्मचाऱ्यांचा जो मागील दोन तीन चार एक महिन्याचा पगार थकलेला आहे तो तीन महिन्याचा पगार तत्काळ देण्याचं मुख्याधिकारी यांनी मान्य केलेलं आहे. त्याच पद्धतीनं शासनाचं अनुदान आल्यानंतर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना मागील फरकासह किमान वेतनाची वेतनश्रेणी देऊन वेतनश्रेणी दिली जाईल. त्याचबरोबर सर्वांचा प्रॉव्हिडंट फंड आणि जी मेडिकलची फॅसिलिटी आहे ती सुद्धा दिली जाईल असं ठरलेलं आहे. त्यामुळे आजचं हे आम्ही सुरू केलेलं आंदोलन इथे स्थगित करीत आहोत. धन्यवाद. त्याचप्रमाणे MASHAL चॅनलचं सुद्धा आम्ही आभारी आहोत.
त्याचबरोबर आपण अ, मुख्य आहात, तर आपल्या जे युनियन आहे या युनियनचे मुख्य कोण आहेत, आपलं नाव काय आहे, आपण काय बोलाल?
म्युन्सिपल एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब आहेत आणि त्यांना या चळवळीमध्ये किमान बावन्न वर्ष ते कार्यरत आहेत. जॉर्ज फर्नांडिस साहेबांबरोबर त्यांनी कामाला सुरुवात केली आणि आज गेले बावन्न वर्ष या लढ्यामध्ये आहेत. आणि ह्या सगळ्या नगरपंचायती ज्या आहेत त्या ज्या नव्याने निर्माण झाल्या आणि शासनाने ज्या पद्धतीने या सर्व नगरपंचायतींकडे आर्थिकदृष्ट्या पाठबळ दिलं पाहिजे ते दिलं जात नाही आहे, हे सुद्धा ह्या एकंदरीत प्रश्नावरून आमच्या लक्षात येत आहे. आत्ताच आमचे नेते अनिल जाधव साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे या सफाई कामगारांना आरोग्याची सेवा देणं हे गरजेचं आहे, कारण जे जनतेचं आरोग्य अबाधित ठेवतात, शासनाने आरोग्याची योजना सुरू केली आणि तीच आरोग्याची योजना जनतेला आरोग्याचं जीवन देणाऱ्या या कर्मचाऱ्यांना, सफाई कामगारांना, खऱ्या अर्थाने रोज घाणीत काम करणाऱ्यांना सेवा मिळत नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. भविष्य निर्वाह निधी, ह्या गरिबांना भविष्याची तरतूद तर काहीच नाही आहे. हे ज्या वेळेला भविष्य निर्वाह निधीचे पैसे जमा होतील तेव्हा यांच्या भविष्याची तरतूद होणार आहे. ते सुद्धा पैसे या ठिकाणी गेल्या सात वर्षात भरले गेलेले नाही, हे अतिशय दुर्दैवाने या ठिकाणी सांगावं लागेल. आज किमान वेतन हे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कायदा आहे, म्हणजे ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर हा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या सर्व श्रमिकांसाठी तयार केला. आज पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा आपण यामध्ये हा लढा देतोय, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. शासनाने अतिशय गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून अनिलदादा आणि आम्ही तीस ऑक्टोबर पासून तीन नोव्हेंबर पर्यंत दोन हजार तेवीस साली आम्ही उपोषण केलं आणि मग एकतीस ऑक्टोबरला एक शासन परिपत्रक निघालं, जर किमान वेतन मिळालं नाही कामगारांना तर त्या ठिकाणच्या नगर परिषदेच्या मुख्याधिकारीवरती शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. पण तसं काही झालं नाही. पुन्हा आम्हाला सन्माननीय आताचे आयुक्त तथा संचालक, राज्याचे संचालक सन्माननीय मनोज मनोजजी रानडे साहेब यांच्याकडे आम्हाला चर्चा करावी लागली आणि सव्वीस तारखेला त्यांनी परिपत्रक काढलं. जर अशा पद्धतीने किमान वेतन मिळत नसेल तर तत्कालीन त्यावेळच्या मुख्याधिकाऱ्यांवरती अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची नोंद घेतली जाईल आणि मग त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचं परिपत्रक निघालेलं आहे. उद्या या संपूर्ण गोष्टीची महाराष्ट्रातली आढावा बैठक ही संचालक कार्यालय संचालकांनी स्वतः घेतलेली आहे. म्हणजे राज्यातल्या अनेक नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, त्यामध्ये हा जो चतुर्थ श्रेणीचा कामगार जो आहे तो कंत्राटी कामगार आहे, मग तो सफाई कामगार असेल, ऑफिसमध्ये काम करणारा कामगार असेल, पाणी पाणी विभागामध्ये काम करणारा असेल, दिवाबत्तीला काम करणारा कामगार असेल, ह्या सगळ्या दैनंदिन सेवा आणि अतिशय महत्त्वाच्या सेवा देणारा हा कामगार, पण ह्याला किमान वेतन म्हणजे जगण्यासाठी जे तुटपुंज मिळायला पाहिजे ते सुद्धा मिळत नाही. ह्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीचं काम उद्याच्या दिवसामध्ये आढावा बैठकीमध्ये होईल अशी अपेक्षा आहे. आज या ठिकाणी उप कामगार आयुक्त यांच्याकडे चर्चा झाली आणि किमान वेतन जेव्हापासून दिलं गेलं नाही, म्हणजे गेल्या एप्रिल महिन्यापासून ठेका बंद झालेला आहे आणि शासनाकडून अनुदान मिळालेलं नाही, ते अनुदान मिळाल्यानंतर यांना फरकासह किमान वेतन दिलं जाईल याची कमिटमेंट ही सन्माननीय मुख्याधिकारी अभिजित कदम यांनी त्या ठिकाणी रायटिंगमध्ये.
पालघर जिल्ह्यामध्ये अशा भरपूर नगरपंचायत आहे, या ठिकाणी का किती ठिकाणी असं आंदोलन चालू आहे?
अ, हे आंदोलन पालघर जिल्ह्यामध्ये वाडा नगर परिषदेमध्ये आम्ही चार महिन्यापूर्वी असं आंदोलन उभं करण्याचं सुरुवात केली आणि तिथल्या मुख्याधिकाऱ्यांनी, अ, मनोज पाष्टे म्हणून तिथे मुख्याधिकारी आहेत, त्यांनी लागलीच एका तारखेमध्येच त्या संबंधित ठेकेदाराला बोलवलं आणि तिथलं किमान वेतन सुरू केलं. असेही मुख्याधिकारी आहेत की जे अशी गोष्ट आपल्याकडून चुकून घडतीये त्याला आपण दुरुस्त केली पाहिजे, असेही मुख्याधिकारी पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाले आणि तिथे किमान वेतन आज तिथल्या कामगारांना वाडा नगरपंचायत नगरपंचायतीमध्ये मिळत आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत एक कर्मचारी. आपण काय आहे, आपल्या प्रामुख्याने मागण्या काय आहे, आपला जो आंदोलन आहे हा कशासाठी आहे, आपल्या मागण्या कशासाठी आहे, काय बोलणार आपण?
आमची प्रमुख मागणी तर किमान वेतन हे आहे. किमान वेतन आम्हाला मिळालं पाहिजे. अ, दुसरी मागणी ई एस आय सी मिळालं पाहिजे. तिसरी मागणी पी एफ आमच्या खात्या.